Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक रोड रेल्वे स्थानकाजवळील हॉटेल रामकृष्ण इथं बंदूक दाखवून धमकी दिल्याच्या प्रकरणात नाशिक ग्रामीण पोलीस मुख्यालयात कार्यरत असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार 9 जानेवारीच्या रात्री घडला असून 10 जानेवारी रोजी संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक ग्रामीण पोलीस मुख्यालयातील पोलीस अंमलदार विशाल झगडे हे त्यांच्या दोन मित्रांसोबत 9 जानेवारी रोजी रात्री हॉटेल रामकृष्ण इथं गेले होते. हॉटेलमध्ये जेवणादरम्यान रोटी मिळवण्यावरून झगडे यांचा वेटर शेख यांच्यासोबत वाद झाला. वादाच्या भरात झगडे यांनी स्वतःकडील परवानाधारक बंदूक काढून वेटरला धमकावलं. या घटनेमुळे हॉटेलमध्ये गोंधळ उडाला आणि इतर ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. 10 जानेवारी रोजी सायंकाळी 7च्या सुमारास हॉटेल व्यवस्थापकानं नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस उपनिरीक्षक कोटमे आणि पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास केला. तपासानंतर विशाल झगडे यांच्यावर भारतीय दंडविधानाच्या विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी विशाल झगडे यांना अटक केली असून सध्या पोलीस उपनिरीक्षक पवार प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. घटनेमुळे एका पोलीस कर्मचाऱ्यानं सार्वजनिक ठिकाणी शिस्तभंग केल्याचा प्रकार उघड झाल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी घटनेची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असं पोलिसांना सांगितलंय. हा प्रकार पोलीस दलासाठी एक धक्का असून अशा घटनांमुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होण्याचा धोका आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा गांभीर्यानं विचार करून कठोर पावलं उचलणं गरजेचं असल्याचं नागरिकांकडून मागणी केली जाते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.